आदिवासी समाजातील आर्थिक आणि सामाजिक उच्चांक त्यांचा दर्जा वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी योजना अभियान चालू केलेलं आहे, मोहीम चालू केली आहे, धरती आबा जनजाती उत्कर्ष अभियान, या अभियानाअंतर्गत आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुक्याची निवड होऊन किनवट तालुक्यामध्ये एकशे अठ्ठावीस आणि माहूर तालुक्यामध्ये चार गावांचा समावेश आहे. आपले विकास पुरुष आमदार माननीय भीमरावजी केराम साहेब यांच्या सूचनेवरून एस डी एम साहेबांनी गाव प्रत्येक गावाचा एक सूचीबद्ध असा कार्यक्रम आखून दिलेला आहे. त्या क्राम कार्यक्रमाअंतर्गत आज सोळा सहा दोन हजार पंचवीस आजच्या दिवशी निचपूर या गावामध्ये निचपूर, माळबोरगाव आणि राजगड गाव या तीन गावाचा मिळून इथल्या आपल्या निचपूर गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण हा हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेचं ग्राउंड उप उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. तिन्ही गावाचे ग्रामसेवक झटकवडे साहेब, राजगड गावाच्या मॅडम आणि निचपूर गावचे धोकटे साहेब हे उपस्थित होते, यांचेही मी गावाच्या वतीने आभार मानतो. तलाठी आदिनाथ डुकरे साहेब त्यांच्याकडे तिन्ही सज्ज असल्यामुळे ते त्यांनी खूप योग्य प पद्धतीने तिन्ही गावाच्या लोकांना माहिती देऊन कार्यक्रम एकदम चांगल्या प्रकारे घेण्यास मदत केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभ आभार मानतो. मंडळ अधिकारी कांबळे साहेब, पुरवठा अधिकारी मुगटकर साहेब, कृषी सहाय्यक मॅडम, कृषी सहाय्यक गीते मॅडम, सेतू रमेश राशील राशीलवार, त्यानंतर प्रदीप सोनटक्के आधार अपडेट करण्यासाठी आले होते.
राशेलवार.
स्वस्त धान्य दुकानाचे इथले पुरवठ स्वस्त धान्य दुकानदार उत्तम केंद्रेस, मुख्याध्यापक डंबाळे साहेब, B L O Lohkare sir, आमचे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वाघमारे साहेब आणि एम पी डब्ल्यू आरोग्य विभागाकडून सुळे मॅडम आणि पारधी साहेब हे उपस्थित होते. गावातले आमचे सहकारी ग्रामपंचायत शिपाई, जिल्हा परिषद शाळेचे शिपाई आणि आमचे सहकारी गायकवाड सरपंच, पारधी सरपंच, बारक्या राजगडचे राजगड गावातले पारधी डॉक्टर, ह्या सर्व सर्वांचे सहकार्य लागलं. ह्या कार्यक्रमामध्ये आदिवा धरती आबा जनजाती उत्कर्ष अभियानामध्ये बोरगाव, राजगड आणि निचपूरच्या आदिवासी समाजातील जास्तीत जास्त लोकांनी फायदा घेतला. आधार अपडेट केले, आधार नोंदणी केली, काही लोकांनी कास्ट काढली, काही लोकांनी रहिवासी काढले, काही लोकांचे राशन कार्ड निघाले. अशा बऱ्यापैकी आपण ह्या कार्यक्रमाअंतर्गत, ह्या अभियानाअंतर्गत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शासन आपल्या दारी हे मोदी साहेबांचं जी संकल्पना होती, योजना होती आणि आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो, त्याबद्दल मी भाजपाचा कार्यकर्ता सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानतो. आणि इथून पुढे जो पंधरा दिवसाचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात आदिवासी समाजातील जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा, अभियानाचा फायदा घ्यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, भारत माता की जय.